माण खटाव मतदारसंघामध्ये गेले बारा वर्षापासून असणारा राजकीय स- संघर्ष जयकुमार गोरे आणि शेखर गोरे हा संघर्ष अ, सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेच्या अगोदर मिटवला होता आणि तो मिटवून शेखरभाऊ गोरेंना आमदार करण्याचा शब्द दिला होता. हा शब्द पाळण्यासाठी शेखरभाऊ प्रेमींनी आज माण तालुक्यातील जागृत देवस्थान असलेले शिखर शिंगणापूर येथे महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालून महादेवाला थेट साकडंच घातलेलं आहे की शेखरभाऊंना आमदार करावं.
शेखर गोरे आणि त्यांचे बंधू ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यामधील राजकीय संघर्ष अनेक वर्षांपासून संपूर्ण जिल्ह्यानं पाहिलेला आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी दोघांच्या मध्ये समेट घडवून आणत याबाबत शेखर गोरे प्रेमी काय म्हणाले ते पाहूया.
शिंगणापूर या ठिकाणी सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं अ, या ठिकाणी अ, महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. अभिषेक घालण्याचं मूळ कारण असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सन्माननीय शेखरभाऊ गोरे दोन हजार दहा पासून या राजकारण राज सक्रिय राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि या राजकारणामध्ये सक्रिय असताना बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये पडझड होत असते आणि या पडझडीमध्ये शेखरभाऊंवरती बऱ्याच ठिकाणी अन्याय करण्यात आला. बऱ्याच पक्षातील बऱ्याचशा नेत्यांकडून मोठमोठ्या प्रकारे अन्याय करण्यात आला. त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि असाच अ, प्रत्येक ठिकाणी वापर होत असताना सन्माननीय शेखरभाऊंचं योगदान हे कुणीही विसरू नये यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या चरणी आलो आहे आणि या ठिकाणी अ, इथले ग्रामस्थ आणि शेखरभाऊंवरती प्रेम करणारे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी महाआरती, महाअभिषेक या ठिकाणी शंभू महादेवाला साकडं घातलेला आहे. माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी दिला आणि ते हा बोल पाळतील, कारण पाठीमागे शरद पवार साहेब असतील आणि विविध पक्षाचे नेते असतील यांनी फक्त भाऊंच्या ताकदीचा आणि एक नेतृत्वाचा फक्त फायदा करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची मदत सन्माननीय शेखरभाऊंना केली नाही. त्यामुळे हे नेतृत्व स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर काम करतंय, या माणदेशाचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न करतंय. अशा नेतृत्वाला फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी देऊ आणि आम्ही आज या ठिकाणी महादेवाला साकडं घातलंय की तो ज्यांनी दिलेला जो बोल होता तो त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा, ही एक आमची माफक अपेक्षा आहे.
अशी अडचण नाही की ती भाऊनी सोडवली नाही, परंतु आता ज्या अनुषंगाने जी आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांनी जो शब्द दिला होता की भाऊंना विधान परिषदेवरती घेतलं जाईल असा जो त्यांनी काही तो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी सत्यात उतरावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
माननीय शेखरभाऊ गोरे यांना सातत्यानं माण खटावमध्ये काम करत असताना त्यांनी स्वखर्चानं बहुत काम, भरपूर कामं केलेली आहेत. तरी आम्ही अ, शेखरभाऊ गोरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी शंभू महादेवाला हेच हे फक्त प्रार्थना करतो. तर आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिलाय ते शब्द त्यांनी.
तो महादेवाच्या नगरीमध्ये शेखरभाऊवर प्रेम करणारे शेखरभाऊ प्रेमी मुख्यमंत्र्यांनी जे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जो शब्द दिलता की भाऊ तुम्हाला एक जबाबदारी आम्ही देऊ, त्या जबाबदारीचं फडणवीस साहेबांनी पूर्ण करावी ह्या अपेक्षेनं आम्ही सर्व शेखरभाऊवर प्रेमी करणाऱ्या लोकांनी असा संकल्प केला की महादेवाला अभिषेक घालून फडणवीस साहेबांना एक <clears throat> शेखरभाऊवर प्रेम करणाऱ्या लोकांचं निवेदन फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवू. आणि खरं तर गेली चौदा वर्ष ज्या माणसानं स्वतःच्या स्वखर्चातून जनतेची सेवा केली त्या सेवेचं कुठेतरी सार्थक व्हावं व त्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा माननीय फडणवीस साहेबांकडून व्हावी ह्याची विनंती करतो आणि थांबतो.
माननीय शेखर भाऊजी गोरे यांना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या ठिका या ठिकाणी येऊन साकडं घातलेला आहे.
साहेब यांनी गेल्या दोन महिन्यामध्ये शेखर भाऊंना आमदारकीचा शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी आज आम्ही येथे शंभू महादेवांना साकडं
आमदार करावं ही अपेक्षा आहे आमची. आम्ही देवाच्या चरणी हेच प्रार्थना करावी, शेखर भाऊला आमदार करावं. आणि शेखर भाऊनी जसं जसं तालुक्यात प्रत्येक नेत्यांना सपोर्ट केला, सगळ्यात आमदार मंत्री करून दाखवलं, मंत्री सुद्धा भावनी करून दाखवलं.
जगन्नाथ खाडे एनकुळ. आम्ही शेखर भाऊला शेखर भाऊला आमदार करण्यासाठी आम्ही जयाभाऊला निवडून दिलं, तरी आमचा देवाभाऊने एक शब्द फक्त पाळावा तेवढा.
गोरेंनी तन मन धनाने आणि पूर्ण स्वखर्चाने सगळी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण ताकद लावून जयकुमार गोरे भाऊ यांना एकोणपन्नास हजार इतक्या मताधिक्याने निवडून येण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. व जो आम्हाला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की जो माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिलेला आहे, रणजित निंबाळकर खासदार माजी खासदार यांच्या उपस्थित जो शब्द दिलेला आहे तो शब्द माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण करावा.